धनुष्य बाण बाण बाण, धनुष्य बाण बाण बाण, धनुष्य बाण बाण बाण, धनुष्य बाण बाण बाण.
चला जिंकून देऊया Milind Patil दादाला, शिक्का मारूया धनुष्य बाण या निशाणीला. चला जिंकून देऊया मनाली ताई पाटीलला, शिक्का मारूया धनुष्य बाण या निशाणीला.
धनुष्य बाण बाण बाण, धनुष्य बाण बाण बाण, धनुष्य बाण बाण बाण, धनुष्य बाण बाण बाण.
चला जिंकून देऊया Milind Patil दादाला, शिक्का मारूया धनुष्य बाण या निशाणीला. चला जिंकून देऊया मनाली ताई पाटीलला, शिक्का मारूया धनुष्य बाण या निशाणीला.
धनुष्य बाण बाण बाण, धनुष्य बाण बाण बाण, धनुष्य बाण बाण बाण, धनुष्य बाण बाण बाण.
चला जिंकून देऊया Milind Patil दादाला, शिक्का मारूया धनुष्य बाण या निशाणीला. चला जिंकून देऊया मनाली ताई पाटीलला, शिक्का मारूया धनुष्य बाण या निशाणीला.
धनुष्य बाण बाण बाण, धनुष्य बाण बाण बाण, धनुष्य बाण बाण बाण, धनुष्य बाण बाण बाण.
चला जिंकून देऊया Milind Patil दादाला, शिक्का मारूया धनुष्य बाण या निशाणीला. चला जिंकून देऊया मनाली ताई पाटीलला, शिक्का मारूया धनुष्य बाण या निशाणीला.
धनुष्य बाण बाण बाण, धनुष्य बाण बाण बाण, धनुष्य बाण बाण बाण, धनुष्य बाण.